घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक वनस्पती तुम्हाला एक दाखवतो की काही लोकांना माहीत नसतं की ही खाल्लंच फक्त देते आणि ती खाल्लं भेटतं. हिवरचे पानं माहीत नसते त्याला. हिवरच्या पानाची माहिती करून घ्या. आणि हिला कोंबड नक्की म्हणतात. हिची भाजी करून खाते तर पावसाळ्यामध्ये सुरुवातीला निघालं, ह्याची भाजी करून खाते. ह्याच्या कंदाचं बी खायला चालतो. ही काही विषारी नाही, काही नाही. ह्याची जरी भाजी खे खाल्ली तर रक्तशुद्धीकरण होतं मित्रांनो. आणि डोंगरामध्ये भेटते रक्तशुद्धीकरण, रक्ताचे काही विकार, रक्तामधले काही दोष, गर्भाशयाच्या आजारावर चालते. गर्भाशयाचे आजार असले तरी त्याला काय करायचं, त्याचा कंद घ्यायचा थोडा, चार कप पाणी घ्यायचं, आटवून आटवून पाणी लाल होतं आहे, अर्ध्याला अर्धं पाणी आटलं, एक कप बरं राहिलं की चवीप्रमाणे तुम्ही त्यात गूळ टाका. गूळ टाकून जरी घेतलं तरी चालतंय. गर्भाशयाचे आजार राहते तर मित्रांनो ही अशी वनस्पती आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण नवीन एका व्हिडिओमध्ये लवकर भेटू मित्रांनो. चला, राम राम.